छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिरात दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात लुबाडणूक होतानाचे चित्र दिसत असून परराज्यातून येणाऱ्या भाविकांना मात्र या प्रकाराचा मोठा फटका बसताना दिसत आहे. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार देशाच्या कानाकोपऱ्यातून श्री घृष्णेश्वर येथे दर्शनास भाविक येतात. येणाऱ्या या भाविकांच्या मोठ्या प्रमाणात मंदिर परिसरात लांब लचक रांगा लागलेल्या असतात. रांगांमध्ये उभे असलेल्या भाविकांचे तीन ते चार तासानंतर दर्शन होते. तर परराज्यातील काही भाविकांना अर्जंट दर्शन घेण्यासाठी दलालामार्फत प्रत्येक व्यक्तीस एक हजार ते पाच हजार रुपये मोजावे लागतात. नेहमी सुरू असलेल्या या दलालीतून भाविकांची हजारो रुपयांची लुबाडणूक होत आहे. या मंदिरात जल अभिषेक, रुद्रम अभिषेक, लघुरुद्र अभिषेक, महारुद्र अभिषेक, अतिरुद्राभिषेक असे अनेक प्रकारचे अभिषेक केले जातात. सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार एकशे एक, दोनशे एक आणि पाचशे एक रुपये अशी अभिषेक करणाऱ्यांची रक्कम आहे. प्रत्यक्षात मात्र परराज्यातून येणाऱ्या भाविकांकडून अकराशे, पंचवीसशे, पाच हजार आणि अकरा हजार अशी रक्कम वसूल केली जाते. धर्मादाय आयुक्तांच्या नियमानुसार केलेल्या या अभिषेकची पावती भाविकांना द्यावी लागते. इथे मात्र एवढ्या मोठ्या रकमेची कोणती पावती दिली जात नाही. अभिषेक करण्यासाठी कुठल्याही वेळेचे येथे बंधन नसल्यामुळे गाभाऱ्यात अभिषेक करणाऱ्या या भक्तांच्या गर्दीमुळे मोठी कोंडी होते आणि चार चार तास रांगेत उभे राहणाऱ्या भाविकांना दर्शनाचा लाभ घेण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. मंदिर परिसरात दलालांनी भाविक अपंग असल्याची शक्कल लढवत भाविकांना व्हीलचेअरवरून दर्शनास सोडण्याचे प्रकारही येथे दिसून येत आहे.
आपल्या वेरूळमधील ऐतिहासिक बारावं ज्योतिर्लिंग या ठिकाणी अफाट अफाट अशी गर्दी असते. या गर्दीचा फायदा घेत इथे अभिषेकाच्या नावाखाली हजार हजार, दोन दोन हजार, पाच पाच, दहा दहा हजार रुपये घेतल्या जातात. दहा पाच पाच दहा हजार लोक लाईनीत उभे असताना तिथून पैसे घेऊन लोक काढून अभिषेकच्या नावाखाली अर्जंट दर्शन करण्यात येते. पुन्हा एजन्सी खूप खूप प्रमाणात वाढलेली आहे. अर्जंट दर्शनाच्या नावाखाली भाविकांची.
गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.